तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिवाळी हंगाम जादामध्ये चालू करण्यात आलेली परतूर आगाराची चंद्रपूर परतूर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. मित्रांनो, ही बस परतूर आगार जालना विभागातर्फे दिवाळी हंगाम जादामध्ये सोडण्यात आलेली असून चंद्रपूरवरून ही बस भद्रावती, वरोरा, वणी, मारेगाव, यवतमाळ, आर्णी, दिग्रस, पुसद, कळमनुरी, हिंगोली, सेनगाव, मंठा मार्गे परतूरला जाते. आणि या मार्गे चंद्रपूर ते परतूरचं डिस्टन्स लगभग 500 किलोमीटर असून हे डिस्टन्स पार करायला या बसला 11.5 ते 12 तास लागतात. बाकी मित्रांनो, चंद्रपूर ते परतूरचं फुल तिकीट 835 रुपये आहे आणि हाफ तिकीट 418 रुपये आहे आणि इतर ठिकाणचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तसेच मित्रांनो, चंद्रपूरवरून ही बस सकाळी 5 वाजता सुटते आणि परतूरवरून ही बस सकाळी 6:30 वाजता सुटते आणि या बसचा पोहोचण्याचा टायमिंगसुद्धा पुढे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
Boss in the streets, I'm a boss with the saw. I'm a boss giving G, I'm the
मित्रांनो, ही बस जरी दिवाळी हंगाम जादामध्ये सोडण्यात आली असली तरीही ही बस रेग्युलर करण्यात येणार आहे अशी माहिती या बसच्या चालकांनी दिली आहे. तर बघू आता ही बस रेग्युलर होते की बंद होते. जर ही बस रेग्युलर झाली तर त्याविषयी माहिती जी आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघत असाल तर या व्हिडिओची डिस्क्रिप्शन एकदा नक्की तपासा, त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल ही बस चालू आहे की बंद आहे ते. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.